स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्र. बघा, 2 दिवसापूर्वी इकडे फार गर्दी होती, रस्ता एकदम खचाखच भरला होता. आता 2 दिवस झाले गर्दी भरपूर होती, आज गर्दी ओसरलेली आहे. रस्ते रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि रस्ते कसे सुमसाम आहेत. 4 तारखेला परत स्नान आहे, तेव्हा परत हे रस्ते गर्दीने फुलतील. तर चला म्हटलं आपण एक वॉकिंग आपला लाईव्ह घेऊया. स्वागतम सुस्वागतम, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे. Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागतम सुस्वागतम. हो, आज आपली दुपारी झोप झाली, म्हटलं आज झोप येणार नाही, म्हटलं जरा वॉकिंग करून यावं, लाईव्ह घ्यावं. तर बघितलं तर रस्त्यावर गर्दी असेल असं वाटलं होतं, पण आता गर्दी ओसरलेली आहे. हो बघा, सगळे रस्ते सुमसाम झालेले आहेत. हेच रस्ते होते 2 दिवसापूर्वी, एकदम सर्व श्रद्धाळू, सर्व पर्यटक आले होते गंगा स्नान करायला. आता आपण आरती घाटला जाणार आहोत. एक अर्धा तास आपला लाईव्ह असेल. स्वागतम सुस्वागतम. हो, थंडी आहे, इकडे सगळे शेकोटी करत आहेत. हे सगळे रस्त्यावरच्या कडेने जे घरं आहेत ते असे स्टॉल लावलेले आहेत. 2 दिवसापूर्वी एवढी गर्दी होती इकडे की बापरे, विचारू नका, चालायला जागा नव्हती. आणि उत्तर प्रदेश सरकारने एक चांगला नियम केलेला आहे, 5 नियम केलेले आहेत. ते कोणते 5 नियम ते आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहोत. आणि त्या 5 नियमामुळं फार शिस्त लागलेली आहे. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show मित्र. आता आपण चाललेलो आहोत ज्या रस्त्याने, तोच रस्ता 2 दिवसापूर्वी एकदम खचाखच भरला होता. बघितलं असेल तुम्ही, इकडे घरं आहेत रस्त्याच्या बाजूने. आता आपण जाणार आहोत त्या थोडंसं गंगा दर्शन घेऊया आजच्या दिवस. आपला असा एकही दिवस हा गेला नाही की ज्या दिवशी आपण गंगा दर्शन केलेले नाही आहे. स्वागतम सुस्वागतम. हो मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हो मित्र, सकाळी आपण आता ज्या ठिकाणी आलेलो आहोत इथे एक असं बिर्ला हाऊस आहे. हेच जे रस्ते 2 दिवसापूर्वी खचाखच भरले होते, भरपूर रस्त्यावर श्रद्धाळू होते, पर्यटक होते. बघा मित्र, कसे पूर्ण प्रयागराज शहर लाईटीने सजवलेले आहे.
आणि आपण ह्या रस्त्याने चाललो आहोत. ह्या रस्त्याने रात्रभर सगळे श्रद्धाळूची गर्दी होती. आता आपण चाललेलो आहोत. बघा, रस्ता एकदम शांत आहे. रस्त्यावर कोणी एकही श्रद्धाळू दिसत नाही आहे. आता आपण इथे एक 100 मीटर अंतरावर एक घाट आहे. त्या घाटचं आपण दर्शन घेऊ, गंगा दर्शन घेऊ. आता आपण चाललेलो आहोत त्या रस्त्यावर कोणी नाही आहे. हाच रस्ता 4 दिवसापूर्वी एकदम सामसूम होता. आणि 4 फेब्रुवारीला परत स्नान आहे. तेव्हा परत भारतातनं जे अर्धे श्रद्धाळू राहिलेले आहेत ते परत दर्शनास येतील. बघा, इथे छानसा आश्रम आहे. ह्या आश्रमामध्ये पण आपण जाऊन दर्शन घेणार आहोत उद्या सकाळी. बघा, किती शुकशुकाट आहे. पण अजून एक 100 मीटर अंतर आपण चालल्यानंतर तुम्हाला गंगा दर्शन दिसेल. आपण सोहम आश्रममध्ये राहिलेलो आहोत. खूप सुंदर व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था खूप छान आहे. इकडे UP सरकारने खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे. आपण जे श्रद्धाळू आले होते त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या. सगळ्यांच्या तोंडामध्ये होते, बहुत बढ़िया व्यवस्था की गई हुई है यहाँ, पानी की व्यवस्था, खाने की व्यवस्था. हो, बघा, एकदम शुकशुक. आपण एक 50 मीटर अंतरावर मला द्वार दिसते. हाच रस्ता दोन रात्र याच्यावर ह्या रस्त्यावरनं श्रद्धाळू जात, पोलिसांच्या आवाज, सायरन एकदम खच्च भरला होता. इथे एक आश्रम आहे बघा. इथे सकाळी भोजन वाटप आणि खूप आहे. आता 2च मिनटात आपण तुम्हाला गंगेचं दर्शन देणार आहोत, कारण की इकडे टू व्हीलर, फोर व्हीलरची व्यवस्था नाही. तुम्हाला कुठल्याही घाटावर जायचं असेल तर चालत जावं लागतं. मला पण ह्या घाटीचं असेल तर 2-3 किलोमीटर चालावं लागतं. आणि वेस्ट बेंगालवरनं काही श्रद्धाळू आलते, काही पर्यटक आलते, काही सांगी आमची गाडी 50 किलोमीटर अंतरावर लावली. आम्ही एक रात्र एक दिवस चालत आलेलो आहे. 50 किलोमीटर चालून त्यांनी गंगेचं दर्शन घेतले. आता आपण आलेलो आहोत शिवलिंग द्वार. इथे शंकराचं मंदिर आहे. आपण सकाळी घेतलं. आता पण इकडे बघा, समोर गंगा दिसते तुम्हाला, लाईटी दिसते, ती गंगा आहे. स्वागत आहे तुमचे. हो, आपण शंकराचं दर्शन घेऊ. बघा, इकडे एकदम खचाखच गर्दी होती. बघा, इकडे शंकराचं मंदिर आहे. हर हर महादेव, जय भोलेनाथ. हो, जय भोलेनाथ.
हो मित्र, हाच हाच रस्ता आहे. हा 2 दिवसापूर्वी एवढा खचाखच भरला होता. आता बघितलं असेल, रात्रीची वेळ आहे आणि आपण दिवसभर जरा आराम केला. सकाळी आपण दोन लाईव्ह घेतले आणि आता म्हटलं रात्री झोप येणार नाही म्हणून आपण जरा चालून यावं आणि 2 किलोमीटर अंतरावर आपण चालत आलेलो आहोत. आणि बघा, हाच जो रस्ता आहे, इकडे बसायला नाही, पाय ठेवायला जागा नव्हती. आज हाच रस्ता 2 दिवस, आजचा दिवस एकदम शुकशुकाट आहे. एकदा 4 तारखेला परत एक स्नान आहे. असे दोन तीन प्रकारचे स्नान आहेत. 29 तारखेला एक स्नान होतं, 29, 30ला. आता परत 4 तारखेला स्नान आहे. बघा इथे हेच इथे माझे लाईव्ह बघितलं असेल तर ह्या लाईव्हला इथे सगळं खचाखच भरलं होतं. आत्ता बघा, सगळं शुकशुकाट आहे. बघा, तुम्ही गंगा दर्शन बघत असाल. आपण म्हटलं चला, आपल्या प्रेक्षकांना गंगा दर्शन दाखवू. एकदम तुरट म्हणजे एक दोन, एक दोन, एक दोन असे पर्यटक दिसत आहेत तुम्हाला. एवढी गर्दी नाही आहे. पूल आहे तो बंद केलेला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारने आताशी या ट्रकमधून येतात. बघा मित्र, गंगा दर्शन तुम्हाला दिसत आहोत. नाईट विजन आहे. 70 किलोवर हा परिसर पसरलेला आहे. मधुराणी ताई, स्वागत आहे तुमचे. आता काका बघा हळू बोलतायत. <laughs> स्वागत आहे, कारण की फास्ट पण बोलायला लागतं, स्लो पण बोलायला लागतं. आत्ता म्हटलं लाईव्ह घ्यावं म्हटलं का दुपारी आराम केला. आज दोन व्हिडिओ काढलेत, अपलोड केलेत, नक्की पहा. हो मित्र, आपलं बाहेर गेल्यानंतर व्हिडिओ काढायला जरा वेगळेपणा येतो. बघा, हाच घाट आहे. इथे बसायला जागा केली. आत्ताशी इकडे गाड्या सोडलेल्या आहेत, नाहीतर 2 दिवसापूर्वी. स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. हो, ॲटोवाले, रिक्षावाले आहेत. इकडे थंडी भरपूर आहे. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. स्वागतम, सुस्वागतम. हो मधुराणी ताई, स्वागत आहे. काका हळू बोलायचे ओ, कारण बोलून बोलून डोकं दुखतं. हो हो मधुराणी ताई, तुमचा प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. तुम्ही फार छान बोलतात, हळू बोलतात. हो, काकांना फास्ट बोलायची सवय, कारण की मी जॉब जो केला आहे, मी बँकेत सर्व्हिस होतो. गेले 25 वर्ष मी जॉब केला. माझा जॉब होता PRO, public relation officer. म्हणजे ज्या ऑफिसरला सतत येणाऱ्या टेबलवर लोकांशी बोलायचं असतं. माझ्या मिसेस पण बँकरमध्ये कॅशियर आहेत. त्यांचा पण स्वभाव, सॉरी मित्र, माझ्या मिसेसचा पण स्वभाव एकदम शांत होता, पण त्या जेव्हा त्यांनी जॉब करायला सुरुवात केली, त्या बँकेमध्ये कॅशियर आहेत. बघा, आज तरी इकडे रस्त्यावर गाड्या सोडलेल्या आहेत, नाहीतर इकडे अजिबात. चला, तुम्हाला गंगा दर्शन देतो मित्र, नाईट विजन. बघा, इकडे पाण्याच्या बॉटल घेऊन डोक्यावर चाललेल्या आहेत. याच्यामध्ये गंगा भरायला लागते. एक 50 100 रुपयाला बॉटल मिळते. बघा पर्यटक तो क्या भैया. हो, बघा नाईट विजन मित्र.
हो, माझं डोकं दुखतंच ना. <laughs> काकांकडे इलाज आहे, काय हरकत नाही ताई. बघा, आनंद लुटा गंगेचा. बघा, गंगा नदीचं नाईट विजन 70 किलोमीटर. हे जे लाईटिंग दिसते ना ही सगळी बघा, अशी राऊंड लाईट आहे ना, ही सगळा मेळा आहे, सगळे टेंट आहेत. आणि त्या तिकडे जी लाईट दिसते ना ती बघा, ती तिकडे तिथे संगम घाट आहे. असे इकडे वेगवेगळ्या प्रकारचे सेक्टर आहेत बघा. खूप छान, खूप छान. म्हटलं घरात बसून काय करायचं, म्हटलं चला एक चक्कर मारू, कारण की इकडे जेवणाची व्यवस्था इतकी सुंदर आहे की जेवण, दुपारचं जेवण जिरत नाही. म्हणलं चला चला, आज मी भरपूर आराम केला, कारण की गेले 3 दिवस आपण भरपूर लाईव्ह घेतले, कारण की 29, 30, 31 तारखे स्नान, महत्त्वाचं स्नान होतं. आणि आज बघत असाल तुम्ही, गर्दी काहीच नाही रस्त्यावर मित्र. हो, आधी तुरट म्हणजे एकदम कमी कमी पर्यटक दिसत आहेत, पुढे आहे गर्दी. तर म्हटलं चला आपण आपला एक अर्धा एक तास लाईव्ह घेऊया, कारण की आपले बरेचसे लोक दुपारी बिझी असतात, काही रात्री फ्री असतात. म्हटलं त्यांच्यासाठी गंगा दर्शन देऊया, नाईट विजन. बघा, हे असे सेतू बांधलेले आहेत, ब्रिज बांधलेले आहेत. आणि UP सरकारनी जी भागदौड झाली, जी चेंगराचेंगरी झाली, त्याच्यावर त्यांनी काही 5 नियम काढलेले आहेत. ते 5 नियम काय आहेत ते आपण उद्या सांगणार आहोत. आणि त्या नियम चे आयोजन त्यांनी केलं, त्यामुळं बरेचसे नियंत्रण झालेलं आहे. गर्दीवर नियंत्रण पडलेलं आहे. म्हणजे जे भागदौड होणार होती, जे चेंगराचेंगरी होणार होती, त्यावर नियंत्रण आलेलं आहे. आणि खूप चांगलं सहकार्य करत आहेत उत्तर प्रदेश पोलीस आणि सरकार. आणि मित्र, आपण म्हणतो गंगेला आल्यानंतर इकडे वेगवेगळ्या प्रांतातले लोक येतात आणि आपले Marathi One Man Show Marathi बोलल्यानंतर लगेच म्हणतात जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हो मित्र, आपलं जय महाराष्ट्र अख्ख्या भारतात फेमस आहे. काका पण हळूहळू परिचित होत चाललेले आहेत सगळ्यांना. फेमस नाही म्हणता येणार, परिचित. हो, आपल्याला परिचित व्हायचं आहे. <laughs> परिचित व्हायचं म्हणजे आपल्याला सगळ्यांशी आपली ओळख काढायची आहे. माझा स्वभावच आहे PROचा, पब्लिक रिलेशन ऑफिसर. बघा इथे असे आज इकडे तरी गाड्या सोडल्यात, आता इथे चालायला रस्ता नव्हता 2 दिवसापूर्वी. तुम्ही माझे रेकॉर्डेड लाईव्ह पहा. अजूनही काही पर्यटक येत आहेत. जे स्नान होतं, जे मुख्य स्नान होतं 29 तारखेला अमावस्याचं, आणि आता 4 तारखेला परत गर्दी होणार आहे, 4 फेब्रुवारीला. 4 फेब्रुवारीला पण एक मोठं स्नान आहे. असे कुंभमेळा हा जवळजवळ 1.25 ते 1.5 महिन्याचा कुंभमेळा आहे. महाकुंभमेळा म्हणता येईल, कुंभमेळा नाही. आणि चाय पी ले. नहीं नहीं भैया, बाद में पियेंगे चाय. बघा, तो चायवाला म्हणतो, चाय पियो, चाय पियो. त्याला माहिती आहे काकांना चहा लागतो. <laughs> हो, इकडच्या लोकांना पण माहिती आहे पुणेकर काकांना चहा भरपूर लागतो. हो, आत्ता पण 2 कप चहा पिला. <laughs> हो हो, बघा मित्र, नाईट विजन बघा. आता तरी इतकं इथं चालायची सोय आहे, नाहीतर हा जो रस्ता आहे खचाखच भरला होता. म्हटलं चला आता आपण लाईव्ह घेऊया. नाईट विजन जे काल पण दाखवलं होतं नाईट विजन, आज पण बघा नाईट विजन गंगा, ही सगळी गंगा आहे बघा. वान उमन आलेले आहेत, लाईट डन केले काका, धन्यवाद. नमस्कार काका, नमस्कार. हो मधुराणी ताई, एकसारखं बोलल्याने त्रास होतो, मान्य आहे, पण माझा स्वभाव असा आहे, मी घरामध्ये एकटा असतो, त्यामुळं मी एकटा मौन पाळतो आणि जेव्हा लाईव्ह घेतो तेव्हा सगळं दिवसभर गप्प बसलेला असतो, ते सगळं मला मनातनं बाहेर येतं तुमच्याशी बोलून. हो, म्हणून तर मी चॅनल उघडला ना, डिप्रेशनमध्ये जाऊ नये म्हणून मी चॅनल उघडला, यूट्यूब चॅनल. आणि मला 1.5 वर्ष झाले आणि आपली घोडदौड आता 25Kकडे चाललेली आहे. थोड्या दिवसात आपण जे पल्ला, आपली गाडी स्लो आहे, शुअर आहे, One Man Show गाडी आहे. बघा मित्र, एक असा ट्रॅक्टर चालू आहे पाण्याचा. हो, आज जरा गर्दी कमी आहे, त्यामुळं आपण इकडे चालायला येतो आहे. भरपूर 70 किलोमीटर अंतर आहे, आपण 10 ते 15 किलोमीटर अंतर केलेलं आहे. उद्या संध्याकाळी आपण एक छानसा लाईव्ह घेणार आहोत. एक इथे रेल्वेचा ब्रिज आहे आणि दुसरा ब्रिज आहे. त्या ब्रिजला इतकी सुंदर लाईटिंग केलेली आहे आणि खाली नदीपात्र आहे. त्या नदीपात्रामध्ये कुंभमेळाचे टेंट लावले आहेत आणि इतकी सुंदर लाईटिंग आहे. तुम्ही जे व्हिडिओज पाहत असाल, ये प्रयागराज आहे, तर ते शूटिंग आपण करणार आहोत. ते तो तिथला लाईव्ह घेणार आहोत उद्या, कारण ते आपल्या आश्रमापासून साधारण 4 ते 5 किलोमीटर आहे, तर तिथं चालत जाणं शक्य नाही. तर आपण आता जरा गर्दी ओसरलेली आहे, त्यामुळं उद्या आपण तो लाईव्ह घेऊया, कारण आपण काळजी खूप घेतलेली आहे. बघा रस्ते, हा जो रस्ता आहे हा एकदम श्रद्धाळूंनी चालता येत नव्हतो मित्र, आता बघा किती शुकशुकाट आहे. चला आपण बघा तुम्ही नाईट विजन बघत असाल गंगेचं. हो, त्या ज्या तिकडे लाईट दिसते ना ती तिथे संगम आहे, तिथे मेन संगम आहे, म्हणजे तिथं गंगा जमुना सरस्वती. आपण त्या मेन संगमपासून जवळजवळ 5 ते 6 किलोमीटर अंतरावर मागे आहोत.
बघा मित्र, आणि इकडे अजून एक व्यवस्था आहे. जर तुम्हाला गाडी मिळाली नाही तर इथले जे रहिवासी आहेत, इथले जे राहणारे लोक आहेत, इथले जे यंग मुलं आहेत, ते आपल्या टू व्हीलरचा वापर करतायत. आपल्या टू व्हीलरवर लोकांना सिंगल सीट, डबल सीट पोचवतात. आणि UP सरकारने किंवा UP police नियंत्रणाने एक रिजनेबल चार्जेस ठेवले आहेत. ते येऊन सांगतात की इनको ज़्यादा किराया मत दो. बाहेरचे लोक असतात त्यांना हिंदीमध्ये सांगतात, इनको ज़्यादा किराया मत दो, ये ज़्यादा पैसा लेते हैं. आणि त्यांना जे गाडीवर नेतात त्यांना सांगतात ज़्यादा किराया नाही लेने का. म्हणजे म्हणजे इथे लुटालूट होत नाही मित्र. हो, इतकी मी पहिल्यांदा पाहिलं असं मित्र. पहिल्यांदा मी पाहिलं की एक पोलीस, सकाळी मी पाहिलं एक पोलीस अधिकारी त्या हे बघा, असे टू व्हीलरवाले थांबलेले असतात. हो, हे असे टू व्हीलरवाले थांबलेले असतात आणि जर तुम्हाला शॉर्टकटने सोडतात, तुम्हाला 100 रुपये तरी मिनिमम घेतातच. पण तुमचे 4 ते 5 किलोमीटर अंतर चालायचं वाचतं, वेळ वाचतो. बघा, सगळं शुकशुकाट आहेत इथे. असे गरीब म्हणजे असे लोकांनी स्टॉल लावलेले आहेत. हो, इथे प्रत्येक प्रयागराजमध्ये प्रत्येक लोकांनी व्यवसाय, छोटा छोटा व्यवसाय मांडलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या श्रद्धाळूंना चहा मिळेल, पाणी मिळेल. खूप असे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत आणि उत्तर प्रदेशच्या छोट्या छोट्या गावातनं हे छोटे छोटे व्यावसायिक आलेले आहेत. बघा मित्र, इथे मला एक दृश्य बघा, गंगा आहे आणि इथे कोस्टल गार्ड आहेत. बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, नदीमध्ये कोणी असं हे जाऊन कोस्टल गार्ड दिवस रात्र थांबलेले आहेत. बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, मी झूम केलेलं आहे. म्हणजे नदी किनारी बोट घेऊन कोस्टल गार्ड थांबले दिवस रात्र, म्हणजे कोणी बुडू नये, कोणी काय होऊ नये म्हणून असे कोस्टल गार्ड थांबलेले आहेत. वाव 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 ताई आलेले आहेत. वाव ताई, नमस्ते. बघा, तुम्ही आता गंगाचं दर्शन घेत आहात. हो, स्वागत आहे वाव ताई. लाईक डन केले एकदा. मराठी दादा नमस्ते. बाकीची हो मित्र, एक 5 सेकंड, 10 सेकंड नेट जातं येतं. तुम्ही लाईव्ह सोडू नका. वानुमंता वेदा सकाळी चाच ब्रिज, सकाळचाच ब्रिज आहे ना? नाही ताई, हा वेगळा ब्रिज आहे. सकाळचा ब्रिज नाही आहे. सगळे एकसारखे दिसतात. सकाळचा ब्रिज नाही हा. हा हा तो ब्रिज मागं हा तीन तीन ब्रिज मागं राहिलेला आहे तो. तो सकाळचा दाखवला तो वेगळा होता. सगळे ब्रिज एकसारखे बांधलेले आहेत. सकाळचा नाही आहे, सेक्टर आहे तिकडे तो.
26 नंबर सेक्टर होतं, आता आपण 29 सेक्टर नंबरमध्ये आलेलो आहोत. 3 ब्रिज मागे आहे तो. बघा इकडे असे आज जरा गाड्या सोडलेल्या आहेत, कारण रहदारी नाही आहेत. तर ह्या रस्त्यावर फोर व्हीलर अजिबात अलाउड नव्हती. आज जरासे तरी फोर व्हीलर सोडलेले आहेत. हा 70 किलोमीटर अंतरावरचा भाग आहे. बघा इकडे असे टेंट बांधलेले आहेत. कोस्टल गार्ड आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल कोस्टल गार्ड. हो, दिसत असेल तुम्हाला, झूम करून दाखवतो. गर्दी आहे कारण की इकडे लंगर आहेत, म्हणजे इथं जेवण मिळतं, भंडारा मिळतो. आम्ही बराच दोनदा तीनदा मी सकाळी इथं भंडारा घेतला. आज सकाळी तुम्ही बघितलं असेल इकडे खिचडी होती. सकाळी सकाळी मस्त गरम गरम खिचडीचा प्रसाद ग्रहण केला आपण. मी तुम्हाला सांगितलं, हे टू व्हीलरवाले असे सोडतात बघा. हो, दिसत असेल तुम्हाला.